छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेतून राबविण्यात येणाऱ्या सेवा पंधरवाडा उपक्रमाअंतर्गत वणी, वारुळा व तांदुळवाडी ग्रामपंचायतीमध्ये पांदन रस्तेविषयक मोहिमेचा ग्रामसभेमध्ये उत्साहात शुभारंभ करण्यात आला. विशेष म्हणजे आजचा दिवस भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस असल्याने या उपक्रमाला एक राष्ट्रीय आणि प्रेरणादायी अधिष्ठान प्राप्त झाले. याप्रसंगी नायब तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी नरेंद्र सोनवणे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामस्थांना पांदन रस्त्यांचे महत्त्व, शाश्वत विकासातील भूमिका आणि शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमास तलाठी बंकेवार, तलाठी सौघुगे मॅडम, मंडळ अधिकारी अढाऊ, ग्रामसेवक खारोडे, सरपंच व सदस्यगण तसेच वणी, वारुळा व तांदुळवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामसभेत उपस्थित प्रत्येकाने मोहिमेच्या यशासाठी आपले योगदान देण्याचे आश्वासन दिले. या उपक्रमामुळे गावात पायाभूत सुविधांचा विकास होईलच, पण ग्रामस्थांमध्ये एकात्मता आणि सहभागाची भावना अधिक दृढ होईल. सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने ग्रामविकासाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकण्यात आले आहे आणि आजच्या दिवशी पंतप्रधानांच्या वाढदिवसाचे औचित्य हे या कार्याला एक प्रेरणादायी अधिष्ठान देते.
माझे शेतकरी बंधूंनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून आणि भारताचे यशस्वी आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने सेवा पंधरवाडा साजरा केला जात आहे, दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025पर्यंत. माझ्या शेतकरी बंधूंनो, सेवा पंधरवाड्यात सहभागी व्हा. तुमचाच विकास तुमच्या हातात आहे. या काळात आपल्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबविले जात आहेत. शेतकरी बंधूंनो, ही संधी आहे तुमच्या गावाचा, शेतीचा आणि जीवनशैलीचा विकास करण्याची. शासन तुमच्यासोबत आहे. फक्त पुढे या, सहभागी व्हा आणि या उपक्रमांना यशस्वी करा. धन्यवाद.